घरात काही भाजी नाही आणि काही वेगळं खायचं असेल तर झटपट बनणारी अशी आपण बॉईल अंड्याची भुर्जी इथे करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. ही भुर्जी खाण्यासाठी एक नंबर लागते. तुम्ही ब्रेडबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा पराठ्याबरोबर खा. म्हणजे शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे 2 बारीक चिरलेले कांदे, बॉईल अंडे घेतले आहेत जे मी बारीक कापून घेणार आहे. बारीक चिरलेला टोमॅटो आहे. इथे घेतलेला आहे वाटण, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण थोडंसं तव्यावर भाजून घेतलं होतं आणि काही मसाले टाकून मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तेलात टाकलं होतं जिरं, जिरं चांगलं तडकलं की त्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा चांगला फ्राय झाला, नंतर टाकला होता बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा चांगला इथे शिजवून घ्यायचा आहे. लगेच टाकत आहे सुके मसाले, लाल मिरची पावडर, हळदी, चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर, थोडासा मॅगी मसाला आणि गरम मसाला आणि पाणी टाकून मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकतात मसाले पण चांगले फ्राय झालेले आहेत. ह्यामध्ये टाकत आहे आपलं वाटण जे आपण आधीच रेडी करून ठेवलं होतं. असं वाटण तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, हे खराब होत नाही 8 ते 10 दिवस. आणि वाटणसुद्धा चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण पण इथे चांगलं फ्राय झालं आहे, तुम्ही ते बघू शकता साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. बॉईल अंडे घेतले होते जे मी बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही इथे किसून सुद्धा अंडे वापरू शकतात किंवा अंड्याबरोबर इथे बटाटासुद्धा उकडलेला टाकू शकतात. तर अंडे मिक्स करायचे आहे आणि हे एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपल्या बॉईल अंड्याची भुर्जी रेडी झाली आहे. कच्च्या अंड्याची भुर्जी आपण नेहमी खातो, अशा प्रकारे बॉईल अंड्याची भुर्जी खाऊन बघा, ब्रेड बरोबर सुद्धा खाण्यासाठी एक नंबर लागते. इथे आपल्या अंड्याची भुर्जी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.